सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ Maharashtra twenty four news, प्रतिबिंब समाजाचे.
नेताजी सुभाषबाबूंच्या मृत्यूची तारीख निश्चित करावी, न्यायमूर्ती मनोज मुखर्जी आयोगाचा अहवाल जाहीर करावा, जिल्ह्यातील अवैध धंदे बंद करावे, गहाळ झालेल्या नाबालिक मुलींचा शोध घ्यावा यासह पंधरा नागरी ज्वलंत मागण्यांच्या पूर्ततेसाठी आझाद हिंदच्या वतीने आक्रोश निषेध मोर्चा काढून शासन प्रशासनाचे लक्ष वेधले. आझाद हिंद संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट सतीशचंद्र रोटे यांच्या नेतृत्वात निघालेल्या आक्रोश आक्रोश निषेध मोर्चामध्ये इन्कलाब जिंदाबाद, नेताजी सुभाषचंद्र बोस की जय गर्जनेने बुलढाणा नगरी दुमदुमली. बुलढाणा शहरातील आझाद हिंदचे संपर्क कार्यालयास जांभरुण रोड येथून नेताजी सुभाषचंद्र बोस चौक, संगम चौक, कारंजा चौक, न्यायालय परिसर मार्गे जिल्हाधिकारी कार्यालयावर आझाद हिंदचा मोर्चा धडकला. पीडित महिला, नागरिकांसह हजारो शेतकरी, नागरिकांनी आझाद हिंदच्या मोर्चात स्वयंस्फूर्तीने सहभाग घेतला. जिल्हाधिकारी किरण पाटील, जिल्हा पोलीस अधीक्षक सुनील कळसाने यांच्यामार्फत पंतप्रधान नरेंद्र मोदी, राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू, महाराष्ट्राचे राज्यपाल रमेश बैस, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना मागण्यांचे निवेदन सादर केले. आझाद हिंद संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट सतीशचंद्र रोटे, शेख सय्यद, योगेश कोकाटे, अस्लम शहा, संजय एंडोल, सुरेखाताई निकाळजे, वर्षाताई ताथरकर, प्रमिलाताई सुशीर, सय्यद युसुफ, कुर्बान शहा यांच्यासह बहुसंख्य शेतकरी, नागरिक, पीडित महिला आणि आझाद हिंदच्या राज्यातील पदाधिकारी, कार्यकर्त्यांनी आक्रोश निषेध मोर्चात सहभाग घेतला. Maharashtra twenty four न्यूजसाठी प्रतिनिधी इरफान सय्यद.